एकतीस मार्च रोजी आहे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस. या दिवशी भक्तगण मोठ्या श्रद्धेनं पूजा, उपासना आणि सेवा करत असतात. पण काही वेळा परिस्थितीमुळे हे सर्व करणं काही लोकांना शक्य होत नाही. अशा वेळी निराश होण्याची गरज नाही, कारण स्वामींनी नेहमीच सांगितलंय, भाव महत्त्वाचा. त्यामुळे मोठ्या विधींशिवाय फक्त घरच्या घरी काही साधे सोपे उपाय करूनही आपण स्वामींची कृपा सहज मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी काय करावं आणि स्वामींची कोणती साधी सोपी सेवा करावी याबद्दल सविस्तर माहिती. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. स्वामींच्या भक्तांसाठी श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिवस हा खूप खास असतो. या दिवशी फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या तरी स्वामी प्रसन्न होतात आणि भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर करतात असं सांगितलं जातं. मात्र कधीकधी कितीही इच्छा असली तरी काही गोष्टी करणं शक्य होत नाही. वेळ कमी असतो, कामाचा ताण असतो किंवा योग्य प्रकारे पूजा अर्चना करता येत नाही. पण स्वामी समर्थांच्या प्रगट दिवसावर अगदी काही जमलं नाही तरी तुम्ही पुढील गोष्टी नक्की करून पहा, ज्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही जाणवतील. नंबर एक, स्वामी समर्थ हे साध्या श्रद्धेनेही प्रसन्न होणारे गुरु आहेत. त्यामुळे काहीही विधी करणं शक्य नसेल तर मंत्रपठन मात्र करावा. मंत्रपठन करणं जमत नसेल तरी फक्त स्वच्छ मनानं श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करावा. फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण केल्यानंही आपल्याला चमत्कारिक अनुभव जाणवू शकतात. मात्र हे नामस्मरण कसं करावं तर नित्यकर्म झाल्यानंतर किंवा दिवसाच्या कोणत्याही वेळेस बसून अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ म्हणावं. कुठेही असाल तरी मनोमन स्वामींचं नाव घ्यावं, त्यांची कृपा नक्कीच आपल्यावर होऊ शकेल. नंबर दोन, स्वामींच्या प्रकट दिनी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कापूर जाळण्याचा उपाय खूप प्रभावी मानला गेलाय. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय करणंही फार सोपं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी एक कापूर पेटवून तो संपूर्ण घरभर फिरवावा. मुख्य दरवाजाजवळ कापूर आणि लवंग एकत्र करून जाळावी. यामुळे घरात सकारात्मकता वाढते आणि संकटं दूर होतात. मात्र यावेळी सुद्धा स्वामींचं नामस्मरण करावं. नंबर तीन, ज्या दिवशी काहीच करणं शक्य नसेल त्या दिवशी फक्त स्वामी समर्थांचा फोटो पाहावा आणि त्यांना नमन करावं. आपण हा फोटो मोबाईलवर बघू शकता किंवा घरात एखादी फोटो असेल तरी त्यांच्याकडे बघून डोळे बंद करून स्वामी माझ्या आयुष्यातील संकटं दूर करा एवढंच म्हणावं. हे छोटंसं नमनही स्वामींच्या कृपेसाठी पुरेसं ठरू शकतं.
नंबर चार, श्री स्वामी समर्थ यांच्या प्रगट दिवसावर घरात एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. स्वामींच्या प्रगट दिवसावर घरात एका तुपाच्या दिव्याने सुद्धा मोठा चमत्कार होऊ शकतो. त्यासाठी काय करावं तर स्वामींच्या प्रतिमेसमोर किंवा घराच्या पूर्व दिशेला एक तुपाचा दिवा लावावा. हे करताना सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणावं. हे केवळ दोन मिनिटाचं काम असलं तरी त्याचा प्रभाव मात्र खूप मोठा असू शकतो. नंबर पाच, स्वामी समर्थ नेहमी सेवा आणि परोपकाराला सर्वात मोठं स्थान देतात. त्यांच्या प्रगट दिवसावर कोणाची तरी छोटीशी मदत केली तरी ती मोठी सेवा ठरू शकते. त्यासाठी आपण गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. स्वामींच्या प्रगट दिनी गरजू माणसाला कधीही काहीही दान करू शकता, ज्यामध्ये तूप, साखर, कपडे किंवा फळे असू शकतात. याचबरोबर रस्त्यावरील प्राण्यांना तुम्ही पाणी सुद्धा देऊ शकता. ही सेवा केल्यानं सुद्धा स्वामींची कृपा निश्चितच लाभण्यास मदत मिळते. नंबर सहा, आता यापैकी सुद्धा काहीही करता आलं नाही तरी फक्त स्वामींना हाक मारावी, ते नक्कीच ऐकतील. डोळे बंद करावे, हात जोडून स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी माझ्या अडचणी दूर करा, माझ्यावर कृपा ठेवा, असं साधं पण मनापासून म्हणावं. स्वामी समर्थ हे सदैव आपल्या भक्तांसोबत असतात. फक्त त्यांना आठवलं तरी त्यांची कृपा आपल्यावर होते असं सांगितलं जातं आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव सुद्धा आहे. तर श्री स्वामी समर्थ यांच्या प्रगट दिवसावर खूप मोठा पूजाविधी करणंही गरजेचं नाही. ज्यांना खूप मोठे पूजाविधी करणं शक्य नसेल तरी फक्त एका छोट्याशा कृतीनं त्यांची कृपा आपल्याला मिळू शकते. अगदी काही जमलं नाही तरी आधी सांगितल्याप्रमाणे फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा, स्वामींचा फोटो पाहून नमन करा, एक कापूर जाळा, तुपाचा दिवा लावा, कोणाला तरी छोटीशी मदत करा, डोळे बंद करून फक्त मनापासून स्वामींना आठवा. यातील फक्त एक गोष्ट केली तरी स्वामींची कृपा आपल्यावर असेल आणि आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील. शिवाय आपल्याला संकटांपासून मुक्ती मिळेल, सुख शांती लाभेल आणि श्री स्वामी समर्थांची अखंड कृपा आपल्यावर राहील. तर मंडळी, स्वामींच्या प्रगट दिनी तुम्ही स्वामींची कोणती सेवा करता कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला आलेले अनुभव शेअर करायला विसरू नका. स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.